नमस्कार रसिक श्रोते हो, बलाढ्य इतका भारत देश, त्याची बलाढ्य इतकी संस्कृती, त्यात ऐतिहासिक राजधानी ही कोल्हापूरची ख्याती. शोधत शोधत नवीन वाटा शोधा याचं मूळ काय, तुम्ही चाहूल पोचाल कागलात. हेच संस्कृतीचं मूळ आहे, हेच संस्कृतीचं मूळ आहे. असा ऐतिहासिक वारसा व वसा लाभलेलं, परिपूर्ण परंपरेने सजलेलं अर्थातच माझं कागल. आणि ह्या कागलबद्दल बोलण्याची सुवर्ण संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल मी राजे पांडे यांचा शतशः आभारी आहे. निमित्त आहे स्वर्गीय विक्रमसिंहजी घाटगे यांच्या अमृत महोत्सवी जयंती वर्षपूर्ती निमित्त ठेवण्यात आलेल्या ह्या परिवर्तन महावक्ता राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेचं. आणि अशी या स्पर्धेत मी मयूर मनोहर गुजर, गाव मुरगुड, सहभाग घेत विषय मांडत आहे कागल काल आज आणि उद्या. संपूर्ण महाराष्ट्राबरोबर सबंध भारत देशामध्ये अनेक राज्य, शहरे, गावे असतील ज्यांना ऐतिहासिक वारसा व वसा लाभला. त्याचबरोबर कागलला लाभलेला ऐतिहासिक वारसा व वसा इतरांच्या पेक्षा वैशिष्ट्यपूर्ण होता असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. कारण जो कोणी कागलचा इतिहास जाणतो तो वर्तमान काळात कधी विसरत नाही आणि भविष्याचा ध्यास घेताना आयुष्यात कधी कचरत नाही, आयुष्यात कधी कचरत नाही. कागलला लाभलेला हा इतिहास काहीशा वर्षांचा नसून अनेक दशकांचा आहे. राष्ट्रकूट राजवटीतील राजा काकल अमोघ वर्ष यांच्या नावानेच कागलचं नाव पडलं. पुढे काकलचा विपर्यास कागल झाला. पंधराशे बहात्तर मध्ये विजापूरच्या शासकांच्याकडून कागल घाटगे घराण्याचे वंशज झुंजारराव यांना सर्जेराव ही हा किताब आणि कागल ही पदवी देण्यात आली आणि घाटगे घराण्याची कागल ही जागीर झाली. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या मनामध्ये हे ऐतिहासिक रूप आपल्या मनातील पटलांवर विचाररंगांनी रेखाटण्याचा प्रयत्न केला तर थोडंसं लक्षात येईल की त्यावेळेस नऊ ते दहा फुटाच्या त्या तटबंदी असलेलं कागल शहर, कागल शहराच्या चार वेशी, कोल्हापूर, पिंपळगाव, सांगाव आणि दूधगंगा, प्रत्येक वेशीवर असणाऱ्या धर्मशाळा, मारुती देवालय आणि पहारेकऱ्यांचं ठिकाण, त्याचबरोबर राजे राजवाडे, विहिरी, हवेल्या, त्याचबरोबर या सगळ्यांच्या संरक्षणासाठी उभा टाकलेला दुहेरी तटबंदीचा यशवंत किल्ला, ते मनमोहक रूप कसं असेल याचं वर्णन करत तितकं कमीच म्हणावं लागेल. तर मित्रांनो, ह्या कागलच्या जनतेनं अनेक राजे महाराजे लढाया पराक्रम पाहिले असतील, पण त्यांनी दुष्काळ व अतिवृष्टीही पाहिली. पहिला पहिल्यांदा लोक उत्तरेकडे म्हणजेच लक्ष्मी देवाच्या समोरील माळ भागामध्ये लोकवस्ती करून राहत होते, कारण पूर्व पश्चिमेकडे पर्जन्यमानाचं प्रमाण जास्त होतं, पाऊस जास्त, शेतामध्ये दलदल, त्यामुळे ताग आणि आंबाड्याशिवाय दुसरी कोणती पिकही घेता येत नव्हती. कालांतराने पर्जन्यमान कमी झालं व गाव नदी ओढ्यांपासून पूर्व पश्चिमेकडे लोकांची वस्ती वाढू लागली आणि आजच ते कागल आहे. या कागलनं नैसर्गिकरित्या आलेल्या अनेक संकटांना तोंड दिलं असलं तरी सुद्धा राजकीयरित्या ह्या भूमीमध्ये ह्या जनतेचं कल्याणच घडलं. आणि त्याचं उत्तम उदाहरण द्यायचं म्हणजे जनसामान्यांच्या अंधारमय आयुष्यामध्ये प्रखर प्रकाश खेचून आणणारा सूर्य, लोकहितदक्ष, लोककल्याणकारी, अष्टपैलू गुण संपन्न लोकराजा छत्रपती राजश्री शाहू महाराज.
जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा तेथेची देव जाणावा, या संत तुकाराम महाराजांच्या अभंगाप्रमाणेच राजश्री शाहू महाराज हे जनतेसाठी देवच होते. कारण जिथे आशा संपली तिथे शाहूराजा उभा ठाकला, जिथे आशा संपली तिथे शाहूराजा उभा ठाकला आणि राजश्रींच्या कृपेमुळे सर्व धर्म जात एक समाज झाला, सर्व धर्म जात एक समाज झाला. राजश्री शाहू महाराजांनी गरिबांचं शिक्षण ते कुस्तीचे प्रशिक्षण, त्याचबरोबर समाजातील शोषण ते समाजाचे रक्षण यामध्ये जे कार्य केलं त्याची पोचपावती म्हणावी लागेल तर एवढीच की फक्त शाहू महाराजांचं नाव घेतलं तरी दगडाच्या हृदयाला ही करुणेचा पाझर फुटतो आणि त्यांचं वर्णन करताना तुमच्या आमच्यासारख्यांचा कंठ दाटतो. राजर्षी शाहू महाराजांनी दीनदुबळ्या बहुजनांसाठी असं अविस्मरणीय कार्य केलं आणि त्या दैवरूपी राजाचा जन्म आपल्या या कागल भूमीत झाला हे तुमचं आमचं भाग्यच म्हणावं लागेल. अनेक ह्या कागल तालुक्यातील वास्तू, तो माळ बंगला जो राजर्षी शाहू महाराजांच्या वडिलांनी उभारला, जिथं शाहू महाराजांचं वास्तव्य लाभलं, त्याचबरोबर गुगुळ घुमट जे कागल सांगाव सीमेवर आहे ते कोल्हापूर संस्थान व निप्पाणीकर देसाई यांच्या युद्धातील दोन हजार सैनिकांच्या शहीदाचं प्रतीक म्हणावं लागेल. त्याचबरोबर जयसिंगराव तलाव असेल, मुरगुडचा सरपेराचे तलाव असेल, हे शंभराहून अधिक वर्ष या लोकांची तहान भागवत आहे. या कागलला लाभलेल्या ह्या ऐतिहासिक वास्तूच फक्त कागलचा इतिहास नाही तर ते कलात्मक आणि सांस्कृतिक दृष्ट्याही कागलला मोठा इतिहास लाभला. ते म्हणजे विजयेंद्रराजे घाटगे हे राजे घराण्याचे राजे असून सुद्धा ते सिने अभिनेते होते. त्याचबरोबर साहित्य अकादमीचा पुरस्कार प्राप्त असलेले आनंद यादव हेही कागलचेच. त्याचबरोबर विंदा करंदीकर, गोपाळकृष्ण गोखले यांचं वास्तव्य कागलला लाभलं. गुना कागलकर ही कागलचेच. अनेक क्रांतिकारी चळवळी झाल्या, त्यामध्येही दौलतराव निकम असू दे, चंदूलाल नदाफ, मुरगुडचे ईश्वरराव गोदडे, हुतात्मा तुकाराम भारमल हेही कागल भूमीत जन्मलेले रत्नच. कागलचा इतिहासातून वर्तमान काळात जात असताना कुठेतरी औद्योगिक बदलाचा आणि विकासाच्या नव्या संकल्पनेचा स्पर्श झालेला दिसतो आणि त्यामुळे कागलमध्ये पुढे नंदनवन फुललेलं दिसते. आणि त्याच बदलाचं नाव म्हणजे कागल तालुक्यातील कुशाग्र बुद्धीचे विचारवंत, संवेदनशील, उदार, सतत झेपावणारे, इतरांसाठी झटणारे, सहकार भूषण, जनसामान्यांच्या हृदयवेलीवर उमललेले ते सुवर्ण फूल म्हणजे स्वर्गीय विक्रमसिंहजी राजे घाटगे साहेब. स्वर्गीय राजेसाहेबांचा जीवनकाल जर आपण पाहिला तर कागल तालुक्यातील अनेक क्रांतिकारी घटनांना न्याय देणारा तो सुवर्ण काळच होता असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. स्वर्गीय राजेसाहेबांचं रुबाबदार ते व्यक्तिमत्व, त्याचबरोबर अमोघ वक्तृत्व व त्यांनी स्वतःच्या कर्तृत्वातून हे सिद्ध करून दाखवलं की त्यांना फक्त गादीचाच वारस नाही तर त्यांना ह्या शाहू महाराजांच्या विचारांचा वारस म्हणतात. स्वर्गीय राजेसाहेबांनी गुळ निर्मितीमध्ये असणारं त्यांचं ज्ञान, शेतकऱ्यांच्या विषयी असणारं त्यांची कळवळ, समाजाप्रती असणारं त्यांचं प्रेम, यामधून त्यांनी एक ध्यास घेतला तो म्हणजे छत्रपती शाहू साखर कारखान्याचा. आणि एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली त्यांनी तो त्याचं भूमिपूजन केलं.
स्वर्गीय राजेसाहेबांच्या बद्दल बोलताना मला फक्त एवढंच सांगायचं आहे की राज, तुमच्याबद्दल बोलताना माझ्या शब्दांना अंत नाही, तुमच्याबद्दल बोलताना माझ्या शब्दांना अंत नाही, पाहू शकलो नाही तुम्हा एवढीच मना खंत नाही. अनेक घडले साधू, अनेक घडले संत काही, अनेक घडले साधू, अनेक घडले संत काही, स्वर्गीय विक्रमसिंहजी राजे यांच्याशिवाय विकासाचा दुसरा कोणता ग्रंथ नाही, दुसरा कोणता ग्रंथ नाही. अशा प्रकारे प्रत्येक क्षेत्रात उत्तुंग कामगिरी करत कागलला इतिहासातून आधुनिकतेकडे जात असताना कुठेही कोणतीही गोष्ट राजेंनी कमी पडू दिली नाही. आज माझं कागल सुख समृद्धीमध्ये असं वाहून निघतंय ह्याची पूर्व पुण्याईच म्हणावी लागेल. आज या कागल तालुक्यामध्ये चौऱ्याऐंशी गावे आहेत. कागल मुरगुड सारख्या दोन दोन नगर परिषदा, वन्नूर, सांगाव, माकव्यासारखी मोठमोठी गावे, दूधगंगा, वेदगंगा, चिकोत्रासारख्या तीन तीन नद्या आणि त्याचबरोबर आज या कागलच्या भूमीमध्ये पाच कारखाने उभे आहेत. प्रचंड असा रोजगार उपलब्ध आहे. अनेक सरकारी संस्था, अनेक सरकारी कार्यालय, सहकारी बँका, त्याचबरोबर कागल हातकणंगले औद्योगिक वसाहत, तिथे असणारे रोजगार आणि व्यवसायाच्या संधी, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्यासाठी सहकार्य लाभलेलं इथली राजकीय मंडळी, कारण कागलला राजकीय विद्यापीठ असंही म्हणून ओळखलं जातं. कारण इथलं राजकारण सहसा कोणाला कळत नाही आणि इथं येऊन शिकून करतो म्हटलं तर कुणाच्याही ते अंगी वळत नाही. स्वर्गीय राजेसाहेब, स्वर्गीय मंडलिक साहेब, मुश्रीफ साहेब, Raje Samarjeet Ghatge साहेब यांच्यासारखे अनेक नेते त्यामध्ये सहभागी आहेत. त्याचबरोबर हे सर्व सोयीयुक्त कागलमध्ये मित्रांनो, या सर्व सोयीयुक्त कागलमध्ये येणाऱ्या भविष्य काळामध्ये विकासाचं विद्यापीठ व्हावं, सर्वांनी विकासाचं विद्यापीठ म्हणून कागलला ओळखलं जावं एवढीच अपेक्षा. कलेचं केंद्र, शिक्षणाचं केंद्र कागल व्हावं. सर्व सोयीयुक्त हे कागल साता समुद्र पार याचं लाव नावलौकिक जावावा एवढीच मी ह्या माध्यमातून विनंती करतो, अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.